माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटजवळ ममदाबाद नावाचे एक छोटेसे खेडे आहे. तेथे गोविंदपंत कुलकर्णी नावाचे एक सज्जन गृहस्थ राहत होते. त्यांना एक फार मोठा त्रास होता. भोजन झाले की पोटात ज्वाळ निर्माण व्हायचा, तो असह्य व्हायचा आणि जेवण ओकून पडत असे. ते हैराण झाले होते. म्हणून एक दिवस गाणगापूरला गेले. श्रींची सेवा केली तेव्हा त्यांना असा स्वप्नदृष्टांत झाला की तुला साक्षात परब्रह्माचे दर्शन झाले तरच या व्याधीतून तू मुक्त होशील, अन्यथा नाही. या व्याधीला फक्त हाच उपाय आहे. गोविंदपंत खडबडून जागे झाले. विचार करू लागले की मी एक प्रापंचिक गृहस्थ, माझ्यापाशी साधना नाही, वैराग्य नाही, तपश्चर्या नाही की परमेश्वराचा ध्यास नाही. मला हे अलौकिक परब्रह्मदर्शन कसे काय होणार? गाणगापुरात त्यांना बाबा भट नावाचे समर्थ भक्त भेटले. गोविंदपंतांनी आपल्याला झालेला स्वप्नदृष्टांत त्यांना सांगितला. तेव्हा बाबा भट त्यांना म्हणाले, तुम्ही अक्कलकोटी जा, साक्षात परब्रह्म तिथे स्वामींच्या रूपात नांदते आहे. गोविंदपंतांना खूप आनंद झाला. श्रींची पूजा करून गोविंदपंतांनी गाणगापूर सोडले आणि ते अक्कलकोटला आले. स्वामींचे तेजस्वी रूप पाहून गोविंदपंतांना खात्री झाली की परब्रह्माचे मूर्तरूप आपण प्रत्यक्ष अनुभवले. ते स्वामींच्या पाया पडले, नारळ चरणांशी ठेवला आणि बाजूला जाऊन हात जोडून उभे राहिले. त्या क्षणी स्वामींनी गोविंदपंतांना म्हटले, रोज गोमूत्र पी आणि गाईचे शेण अन्न म्हणून खा. 7 दिवस हा उपाय कर. 7व्या दिवशी तू ह्या असह्य व्याधीतून मुक्त होशील. अरे ब्राह्मणा, तू गोठ्यातल्या एका वृद्ध गाईला दूध देत नाही म्हणून चारा घालायचे बंद केलेस, तिला भुकेने तडफडत ठेवलेस, त्यातच तिचा अंत झाला, म्हणून तुला हा पोटशूळ उत्पन्न झाला आहे. स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मण थक्क झाला. म्हणू लागला, स्वामी तुम्ही परब्रह्म आहात, त्रिकालज्ञ आहात. आम्हा मूढ अज्ञजनांचा उद्धार करण्यासाठी तुम्ही अवतार धारण केलात. माझी खात्री पटली. गाणगापूरला आपणच मला स्वप्नदृष्टांत दिलात, याची मला ह्या क्षणी प्रचिती आली. गोविंदपंत कुलकर्ण्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. 7 दिवसात त्यांची व्याधी बरी झाली. 7 दिवसांनी त्यांनी स्वामींची आज्ञा घेतली आणि ते ममदाबादला परत गेले. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.